नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या युट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. आता नवीन मुलांना पोलीस भरतीसाठी कागदपत्रे कुठले लागतात आणि आता मार्च एप्रिल एप्रिल महिन्यानंतर आपल्याला document कोणती कोणती काढावे लागतात ह्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तुमच्याकडे ही document जर नसतील तर तुम्ही भरती होऊन देखील भरतीतून बाहेर पडणार. आणि नवीन मुलांना, बारावी झालेल्या मुलांना देखील कोणती कागदपत्रे लागतात हे पण या व्हिडिओतून तुम्हाला पाहायला भेटेल. पण पूर्ण व्हिडिओ पाहिला तरच तुम्हाला डॉक्युमेंटची सर्व माहिती भेटणार आहे. तर मित्रांनो, आता भरतीला उतरायचं म्हटलं की आपल्याला अठरा वर्ष कंप्लीट असणं गरजेचं आहे. आता बारावी झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचे जे document आहे ते म्हणजे दहावीचं मार्कलिस्ट आणि दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट. त्यानंतर दुसरं आहे बारावीचं मार्कलिस्ट आणि बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट. आता काय मुलांचं बारावी झालेली असती, ग्रॅज्युएशनला असतात, काही मुलं ह्याला डिप्लोमा, डिग्री डिप्लोमा करतात, तर काही मुलांचं नुसतं डिप्लोमा केलेला असतोय, तर तसं चालत नाही. त्या मुलांना डिग्री डिप्लोमा ही डिग्री पाहिजे. डिप्लोमा झालेला असेल तर त्यानंतर तुम्ही डिग्री घेणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला पोलीस भरतीला उतरता येणार आहे. त्यानंतर आहे आता कॅटेगरी वाईज प्रत्येक मुलांची कास्ट वेगळी असते, त्या मुलांना कॅटेगरी म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. आपल्या आपल्या कास्टचं सर्टिफिकेट सर्वांनी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता नवीन जे मुलं ओपनमध्ये खुला गटमध्ये होती त्या मुलांना ईसीबीसीचं आरक्षण देण्यात आलेलं आहे. त्या मुलांनी ईसीबीसीचं सर्टिफिकेट काढायचं आहे. त्याचबरोबर नॉन क्रिमिनल देखील काढायचं आहे. आता त्याचबरोबर ईडब्ल्यू एस हे नवीन आरक्षण आलेलं आहे, ईडब्ल्यू एसचं सर्टिफिकेट काढायचं आहे. त्याची एक्सपायरी डेट एकतीस मार्च नंतर एक्सपायर झालेलं असतं ते, त्यामुळे ज्या मुलाला ईडब्ल्यू एस मधनं फॉर्म भरायचा आहे त्यानं एकतीस मार्च नंतर लगेच नवीन सर्टिफिकेट आता काढून घ्या. ज्यांना आता काढलेलं आहे त्याला काही करायची गरज नाही, परंतु ज्याचं जुनं होतं त्यांना आजपासून काढून घेतलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर कॅटेगरी वाईज प्रत्येकाला नॉन क्रिमिनल असणं गरजेचं आहे. त्यामध्ये तीन वर्षाचं असतं, एक वर्षाचं असतं. आता कोणत्या कॅटेगरीला नॉन क्रिमिनलची गरज नाही? एस सी एस टी कॅटेगरीसाठी नॉन क्रिमिनलची गरज नाही मित्रांनो. आणि ईसीबीसी आरक्षण भेटलेल्या मुलांना देखील नॉन क्रिमिनल काढणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो समांतर आरक्षण. समांतर आरक्षणमध्ये खेळाडू, प्रकल्पग्रस्त, होमगार्ड, भूकंपग्रस्त, पोलीस पाल्य हे काय जे आरक्षण आहे त्यांच्याकडे प्रत्येकाचं आपलं आरक्षणाचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. प्रत्येकानं ज्याचं त्याचं ठेवायचं आहे. आता खेळाडूचं व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. जे सर्टिफिकेट त्यांच्याकडे आहे त्याचं व्हेरिफिकेशन करणे गरजेचं आहे. आणि त्या खेळाडूचं सर्टिफिकेट कोणतं पाहिजे? राज्यात पहिला, दुसरा, तिसरा हे सर्टिफिकेट जर असेल तरच तुम्हाला पाच टक्के आरक्षण भेटणार आहे. हे झालं पाच टक्के आरक्षणाचं. आता ज्याची एनसीसी झालेली आहे त्याच्याकडे सी सर्टिफिकेट असेल तर टोटल मार्काच्या पाच टक्के गुण त्याला भेटून जाणार आहे. आता पुढचं सर्टिफिकेट आहे ज्याला आई वडील नाहीत, अनाथ सर्टिफिकेट हे नवीन आरक्षण आलेलं आहे. ज्या मुलापाशी जन्मता किंवा दोन चार वर्षाचा असताना किंवा दहा बारा वर्षाचा असताना त्याचे आई वडील वारलेले आहेत, त्या मुलांना अनाथ सर्टिफिकेट भेटतं. त्या त्याला देखील जागा आता वेगळ्या यायला लागलेल्या आहेत, प्रत्येक क्षेत्रात जागा यायला लागलेल्या आहेत. ज्या मुलाला माहित नाही त्याने नक्कीच हे सर्टिफिकेट काढून घ्या. आता पुढं ड्रायव्हिंग लायसन. आता ड्रायव्हिंग लायसन कोणतं लागतं? L M V T R, N T T R किंवा एल एम व्ही यातलं कोणतं जरी असेल तरी चालतं, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्हाला फक्त गाडी चालवता आली पाहिजे आणि ते लायसन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. M S C I T असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नसेल तर तुम्ही नंतर काढून घेतलं तरी चालेल. त्यानंतर ट्रिपल सी, टॅली याचं काय अवघड नाही, ते तुम्ही कधी करू शकता. तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड ह्या सर्व गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि ते पण अपडेट केलेलं असणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचं जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे ज्या मुलांच्या नावामध्ये बदल झालेला असतो किंवा स्पेलिंग मिस्टेक झालेली असते, काहीला डबल ई झालेलं असतं, एका ठिकाणी ईच्या जागी आय झालेलं असतं, वेलंटी चुकलेली असती, त्या मुलांनी घाबरायचं काय नाही. फक्त तुम्ही नोटरी किंवा शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर जरी करून घेतलं तरी चालेल, नाही घेतलं तरी चालेल, परंतु मनातील शंका काढण्यासाठी ते करून घ्या. अशा प्रकारे आपल्याला पोलीस भरतीचे डॉक्युमेंट आहेत. आता हे सर्व डॉक्युमेंट कधीचे लागतील, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता समजा फॉर्म जून मध्ये सुटले तर ते फॉर्म सुटायचे लास्टची जी तारीख आहे, समजा पाच जूनला फॉर्म सुटले आणि संपायची तारीख आहे पाच जुलै, एक महिन्यात फॉर्म भरायची तारीख असते, तर पाच जुलै लास्ट तारीख आहे पोलीस भरतीचा फॉर्म भरायचा, तर त्याच्या आत आपले सर्व डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. तर सहा जुलैचे तुमच्याकडे असतील तर तुम्हाला नक्कीच पोलीस भरतीतून बाहेर काढण्यात येईल. त्यामुळे डॉक्युमेंट हे कोणती पाहिजे, कोणती कोणती लागतात, कोणत्या तारखेचे लागतात, हे सर्व व्यवस्थित मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ पूर्ण पहा तरच तुम्हाला त्याची पूर्ण माहिती मिळणार आहे. जय हिंद.